धामापूर एक तीर्थक्षेत्र. धामापूर गाव हा निसर्गाने नटलेला गाव आहे. दोन भव्य डोंगराच्या मध्ये हा धामापूर तलाव आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Pritam Salgaonkar तुमचं हार्दिक स्वागत करतोय माझ्या स्वप्ननगरीचा प्रवास the unseen Konkan या सिरीजमध्ये. आणि आजचा एपिसोड असणार आहे धामापूर तलावाचं सफर. तर सध्या आपण आपल्या वाडीमध्ये आहोत, म्हणजे अर्थात भटवाडीमध्ये आहोत आणि इथनं आता धामापूरला जायला अराउंड 20 मिनिट्स लागणार. तर चला करूया आपल्या सफरला सुरुवात.
आता आपण आलो आहोत आमच्या पेंडूर गाव भटवाडीच्या फाट्यावरती. दिसतोय ना, हा येतो पेंडूर गावात ना, म्हणजे कट्ट्यावर जर तुम्ही राईट घेतलात तर पेंडूर गावात नाही येणार. आणि हा आता रोड जाणार आहे मोगरण्या साईडला. ॲक्च्युली आपल्याला आता मोगरण्या गावात नाही जायचं आहे, मध्येच एक फाटा पडतो, तिथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि महाजनवाडी, नर्सरी, कासरटाका वाया धामापूर जायचं आहे. तर मित्रांनो, आता बघा हा जो स्ट्रेट रोड जातो आहे तो मोगरण्याला जाणार आहे, पण आपल्याला आता इथनं लेफ्ट घ्यायचा आहे महाजनवाडीसाठी. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत नर्सरीच्या इथे. हे बघा, हे फवारा आणि चालू आहे सध्या, पण सध्या इथे कोणी दिसत नाही आहे, म्हणजे झाडांना पाणी बिणी लावतायत. आता जो इथना प्रवास सुरू होतो तो कासरटाक्याचा प्रवास सुरू होतो. कासरटाका ही खूप नावाजलेला जागा आहे धामापुरामध्ये. खूप लोक लांबून लांबून पण इथे येतात आपला नवस फेडण्यासाठी. जाणारा रस्ता खूपच खराब आहे, तर तुम्ही ज्यावेळी येणार आपली गाडी टू व्हीलर या फोर व्हीलर येताना एकदम सावकाशच ही गाडी चालवली पाहिजे इथे, कारण की रोड खूपच खराब आहे. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत कासरटाका, बैरागी कासरटाका धामापूर देवस्थानाकडे. भक्तांच्या नवसाला पावणारा एक पाषाणरूपी परमेश्वर म्हणजे बैरागी कासरटाका. आषाढ महिन्यामध्ये इथे नवस फेडण्यासाठी खूपच गर्दी असते. बैरागी कासरटाकाविषयी एक दत्तकंत परिस्थिती आहे. पूर्वीच्या काळात नदी डोंगरातून वाट काढत व्यापारी आपले व्यापार करीत. त्याचप्रमाणे एक कासर कंगन बांगड्यांचा व्यापार करत असत. तो कासार बांगड्यांचा व्यापार करण्यासाठी धामापूर गावामध्ये येत असत. दिवसभरात महिलांच्या हातात कंगन घालून जमावलेले पैसे घेऊन तो परत घरी जात.
कासार आपल्या कामानिमित्त रोज धामापूर गावामध्ये येत आणि ह्याचीच नोंद एका लुटेरी टोळीला कळलं. एका दिवशी त्या लुटेरी टोळीने त्या कासाराला मारून त्याचे सगळे पैसे हिसकावून घेतले. या घटनेनंतर एक देवी शक्ती त्या रस्त्याने जाणाऱ्यांना सगळ्यांना मदत करू लागली. लोक त्या कासाराला नवस बोलू लागले आणि त्यांचे मनोकामना पूर्ण होऊ लागले आणि ते नवस फोडायसाठी या ठिकाणी येऊ लागले. म्हणून या जाग्याला बैरागी कासारटाका असा नाव पडला. कासाराला मटण खूप प्रिय होतं, म्हणून इथे मटणाचा निवेद असं दिले जातं आणि असं बोललं जातं इथे जो पण स्वयंपाक केलं जातं तो इथेच खाऊन परत न्यायचं नसतं. तर ही आहे बैरागी कासरटाक्याची एक ऐकलेली कहाणी. चला इथून आता आपण पुढे जाऊया धामापूरला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत धामापूर फाट्याकडे. जर तुम्ही इकडनं राईट घेतलात ना तर तुम्ही जाणार मालवण, चौके मालवण, आणि लेफ्ट घेतला तर तुम्ही जाणार धामापूरकडे. नारळ, पोफळी, फणस, आंब्या याने नटलेला हा धामापूर गाव. धामापूर गाव हा निसर्गरम्य गाव आहे. दोन भव्य डोंगराच्या मध्ये आहे हा धामापूर तलाव. धामापूर तलावाच्या काठावर आहे देवी भगवती आणि देवी सातेरीचं मंदिर. 1530 साली विजयनगरी साम्राज्याचे देशमुख श्री देसाई यांच्या हाती भगवती मंदिर आणि तलावाचे स्थापना केले. हे तलाव मानवनिर्मित तलाव आहे. भगवती मंदिर कौलारू असलं तरी आतार गाभारा दगडाळू आहे. देवीची मूर्ती चतुर्भुज मूर्ती आहे. 1952 साली तलावाच्या बाजूला बंधारा बांधण्यात आला आहे. या तलावाला सुंदर रमणीय टुरिस्ट स्पॉट म्हणून ओळखलं जातं. तलावात बोटिंगचीही सुविधा सुरू केलेली आहे. या तलावाच्या संदर्भात मी एक दंतकथा ऐकली आहे. पूर्वीच्या काळात जी गोरगरीब लोकं होती या लोकांना लग्न कार्यासाठी दागदागिने लागत. गरीब असल्याकारणाने त्यांच्याकडे दागदागिने नसत, तर मग ही लोकं ते फुलाने भरलेली परडी या तलावात सोडायचे आणि ती परडी मध्यभागी जाऊन तलावाच्या आत जाऊन थोड्या वेळात दागिन्याने भरलेली परडी परत किनाऱ्याला यायची. लग्न कार्य झाल्यानंतर गावातली लोकं ती परडी परत तलावात सोडायचे. पण एकेकाळी एका व्यक्तीने ते दागिने परत तलावात सोडले नाही. मग देवीचे क्रोध झाले आणि ही प्रथा इथेच बंद पडली.
अशी ही गोष्ट ज्येष्ठ नागरिक सांगत आले आहेत. पॉइंट ऑफ अट्रॅक्शन म्हणून हे लाकडी पूल आणि परमनंट पूल बनवलं होतं, पण चांगल्यापैकी देखरेख न झाल्यामुळे हे आता दोन्हीही मोडीत पडले आहे. धामापूरच्या तलावाच्या संबंधात एक म्हण प्रसिद्ध आहे, उरलेले सुरलेले धामापुराच्या तलावात. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आता आपल्या नेक्स्ट एपिसोडमध्ये. धन्यवाद.